किती वेळ झाला?
पूजा का?
हो.
ते आबाने सांगितलं भेटून ये म्हणून भेटाय आलो आता.
म्हणजे आबांनी सांगितलं म्हणून आले का?
हा, तसं तर आपलं फोनवर बोलणं झालतच.
हो.
आणि आता काय ते 10 वाजता ते बंधाऱ्याचं काम चालू आहे आमच्या इकडे, मग ते येणार आहेत मोठे मोठे साहेब, मग त्यांना भेटावं लागेल ना.
तुमच्या गावात का?
हा, मग जावं लागतं, टाइम असतो आपल्याकडे, आहे अर्धा तास तर घेऊ बोलून.
अर्धा तास फक्त?
हा, मग काय असं बोलायचं नाही रे तेव्हा.
बरं ठीक आहे.
मग
विचारा, तुम्हाला काय विचारायचंय?
विचारायचं काय नाही, आपण सांगतो का आपल्याला टेन्शन असतं. आपण 22व्या वर्षी मस्त सरपंच झालो, तशी आबाचीच कृपा आहे त्याच्यावर, काही विषय नाही.
कसलं?
पण कसं आता आबानंतर आता आम्हीच आहेत ना, आता आबा गेल्यानंतर आपल्यालाच गावाचा कारभार बघायची.
हम्म. बापरे.
मग त्याच्यामुळं आपल्याला जरा टायमाचं भान ठेवावं लागतं. आता तर तुम्ही फालतू टाइम देऊन काय उपयोग आहे का सांगा बरं?
फालतू टाइम कोण देतंय पण?
मग आता तुम्हाला भेटायचं म्हणजे फालतू टाइम गेला, मग दुसरी गावातली कामं फिमं केली असती मी.
म्हणजे मला भेटायचा हा फालतू टाइम आहे?
नाही नाही, ती बरोबर आहे, भेटलं पाहिजे, तसा काही विषय नाही. पण आता कामं सोडून तुम्ही माझ्याकडे भेटणार बोलणं, आपण फोनवर पण बोलू शकत होतो ना.
मग फोनवर तर बोलतच होतो, तुम्हीच म्हटले भेटायचं म्हणून आले मी. मला पण फालतू टाइम नाहीये.
तुम्ही म्हणले भेटायचं, मी कधी म्हणलो? मला लय काम आहेत आमच्या मागे, लय काम असतात. सरपंच तुम्ही असं हलक्यात घेऊ नका.
बापरे, म्हणजे सगळं आबांच्या म्हणण्यानेच तुम्ही चालता, तुमचं स्वतःचं काय आहे?
हा, मग स्वतःच काय म्हणजे सरपंच आहे स्वतः, आणि काय असं आहे स्वतःच? चार गडी कामाला आहेत आपल्याकडं.
बरं ते जाऊ द्या, तुम्ही कशासाठी आले ते बोल.
ती भेटायला आलो तुमच्याकड, पण कसं आहे सांगितलेलं बरं असतं.
हां.
कसं आता तुमचं ना आमचं नातं जुळणार आहे म्हणलं सगळं आधी सांगितलेलं क्लिअर केलेलं बरं. परत तुम्ही म्हणता टाइम देत नाही, तर आधीच सांगतो, संध्याकाळी 6 ते सकाळी 9 तुमचा, तेवढं रातभर. आज दिवसभर आपल्याला काम असतात गावातले, तवर गावकऱ्यांचा आपण.
तुम्ही घरी पण असेच बोलता का? म्हणजे असे
हा, मग घरच्यांना सगळ्यांना माहिती आहे.
म्हणजे माणूस सरपंच असल्यावर त्याची भाषा वेगळीच होऊन जाते का?
काय वेगळी आता हाय ती हाय सरळ.
म्हणजे तुम्ही इथं मला म्हणजे मुलीसोबत भेटायला आले बरोबर, मग मुलीसोबत कसं बोलता याचा पण मॅनर्स नाही का तुम्हाला?
हा, ह्याच्यात काय मॅनर्स, सरळ सरळ तर बोललो हो का. परत तुम्हाला अडचण नको, परत तुम्ही म्हणता लग्न करून पस्तावा झाला.
लग्नाचा विषय तर लांबच आहे, पण मला तुम्हाला भेटायला त्याचाच पस्तावा यायला लागलाय आता.
तो का आता तुमचं कसं हो का, आता आपली काय इच्छा आहे माहिती आहे का, आता आपण कुठं गाव लेवलला सरपंच झालो, हळूहळू थोडं वरच्या पोस्टला, मग नगरसेवक, मग नगर मंत्रिमंडळात गेलो तर तिथपर्यंत जाऊ, मग कसा टाइम भेटणार आहे?
बरं ते सोडा, विचार अजून काय विचारायचं असेल तुम्हाला.
हा, काय नाही विचारायचं, सगळं तुमच्याविषयी माहिती आहे आपल्याला, आणि आपण सगळी तुमची माहिती काढली.
कोणी सांगितली माझी माहिती?
अहो सरपंच आहे, माहिती कोण सांगणार आहे माहिती?
बरं, मी विचारू का तुम्हाला काही?
हा विचारा ना, काय विचारायचं विचारा.
म्हणजे तुम्हाला बायको कशी पाहिजे, तिचे गुण वगैरे?
चांगली पाहिजे, त्यात काय गुंताव. तिने मला सांभाळलं, खाऊन पिऊन मस्त राहिली तरी लय झालं.
हां.
गावात असे चार चौघात नेल्यावर शोभून दिसणारी पाहिजे.
बरं, आणि जॉब वगैरे तिचं?
कायला जॉब करायची आता?
मग?
मी सरपंच एवढं कमवतोय, आपल्याला कॉन्ट्रॅक्ट भेटतात कना कना देतोय आपण, वाटीतोय, वरून येतात वाटीतोय, मारणा मातीचे पैसे राहतात आपल्याला.
कॉन्ट्रॅक्ट काना काना भेटता म्हणजे?
मग घेतोय आपण काय पण देतोय, असं वाटीतोय.
बापरे, तुमचं म्हणजे भाषाच वेगळी आहे हो तुमची.
त्यात काय भाषा वेगळी आहे? कन्नडमध्ये नाही ना बोलत.
मी एक सांगू का? मी एज्युकेटेड आहे, बरोबर?
हा बोला की. हा.
लग्न झाल्यानंतर मी जॉब करणार आहे, म्हणजे तसं मी आता पण करते.
अहो, पण गरज काय आहे?
गरज काय म्हणजे?
जॉब कायसाठी करतात? पैसे नाही तर त्यासाठी जॉब करतात. आपल्याकडे बेमाप पैसा आहे.
म्हणजे माझ्या काही इच्छा आहेत की नाही?
मग आहे तर मग आहे तर पैसा आहे ना, करा ना राव मजा. रोज शॉपिंगला जात जाऊ आपण. तुम्ही रोज जात जा, एक गाडी पाठवून तुमच्याबरोबर शॉपिंगला, रोज गाडी चालवायला.
म्हणजे फक्त शॉपिंग करायचं ते झालं मग?
मग मग काय करायचं अजून? प्रत्येक मुलीला काय वाटतं, शॉपिंग असावा, कपडे छान कपडे घालाय असावा, मजा कराय असावा. देत जाईन तुम्हाला पण एक गाडीचं ड्रायव्हर पण. रोज शॉपिंगला जात जा आपलं.
बापरे, अवघड आहे तुमचं. बघा, मला तर काही तुम्ही म्हणजे क्लिअर सांगते मी, मला तुम्ही काय आवडले नाही. म्हणजे तुमचे विचार आणि माझे विचार जुळतच नाही अजिबात.
अ, नका जुळा ना मग. अहो, सरपंच आहे इथं, कना कना पोरी येते आणि किती पण ते हसता बाबा तुम्ही हो का, तुमचं हे नाही पटलं बा आपल्याला.
मग सरपंच आहे, मग तुम्हाला आतापर्यंत मुली का भेटल्या नाही? मग तुम्ही म्हणता आता काना काना मुली भेटतील.
का भेटलं नाही? मी आतापर्यंत ट्रायच केलं नाही आम्ही कुठं. आता हे उगा आबाचं म्हणणं आलं म्हणून.
अहो, ट्राय केलं नाही, तुम्हाला मुली रिजेक्टच करत असतील तुमच्या असल्या स्वभावामुळं.
अहो पहिल्यांदाच आलोय मुलगी बघाय आणि त्यातून पण तुम्ही लागले शहाणपणा शिकवायला.
मी शहाणपणा शिकवते?
मग तुम्ही रिस्पेक्ट घातली.
मला आहे ना एक सांगू का, मला आहे ना म्हणजे माझा फालतूचा टाइम गेला तुम्हाला भेटायला आले मी.
हा जा जा जा, फालतूचा टाइम आहे.
उगाच तुम्हाला ना आशेने कोणतीच मुलगी हो म्हणणार नाही.
राहू द्या राहू द्या, हिला काय कळतंय वांगीला. हे लय पुरी तर चला दुसरी डेट करायला जाऊ.